गेल्या सहा दिवसापासून शिवसेना उपसंपर्क प्रमुख मिलिंद उर्फ पिंटू देशमुख यांचे उपोषण सुरू आहे. या ठिकाणी माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे सुद्धा पोहोचलेले आहे, त्यांची भेट इथे झालेली आहे. India News twenty वनमध्ये आपले स्वागत आहे सर. अ, या ज्वलंत प्रश्नांसाठी जे काटोल विधानसभा क्षेत्रामध्ये प्रश्न उत्पन्न झालेले आहे त्यासाठी नागरिकांच्या समस्या घेऊन अ, पिंटूभाऊ देशमुख या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेले आहे, त्याबद्दल काय सांगू शकाल?
असं की या ठिकाणी शिवसेनेचे नेते माननीय पिंटूजी देशमुख यांनी विविध मागण्यांसाठी इथे उपोषण इथे उपोषणाला त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसमोर बसलेले आहेत. अनेक फॉरेस्ट डिपार्टमेंटचे प्रश्न होते, त्यांनी पाठलाग करून ते काही प्रश्न त्यातले मार्ग मार्गी लावलेत, पण त्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांचे सुद्धा प्रश्न त्यांनी आणि नगरपालिकेचे सुद्धा प्रश्न या उपोषणाच्या माध्यमातून पुढे आणलेले आहेत. खास करून आपल्याला माहीत आहे की शेतकऱ्यांच्या बाबतीत विधानसभेच्या जेव्हा निवडणुका चालू होत्या त्यावेळेस आताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस हे त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराच्या प्रचाराच्या दरम्यान सातत्याने सर्व भाषणात सांगत होते की आमचं सरकार आलं की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. आता तेच मुख्यमंत्री झालं, त्यांचं सरकार आलं, पण आता नऊ दहा महिने झाले कर्जमाफीच्या बाबतीत एक शब्दसुद्धा बोलायला सरकार तयार नाही. त्याचबरोबर या काटोल, नरखेड, मोर्शी या संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणात संत्रा मोसंबी होते आणि या भागामध्ये जमिनीमध्ये पाण्याची पातळी फार खोल आहे आणि त्याच्यामुळे जशा पहिले एम एस सी बीच्या माध्यमातून जसे नवीन कनेक्शन देण्यात येत होते आणि वीज पुरवठा होत होता, आता नवीन कने कनेक्शनला आता वीज पुरवठा देण्याचं सुद्धा सरकारने बंद केलेलं आहे. त्याच्यामुळे सोलर पंप लावा, कोणत्याही पद्धतीनं सरकार तुम्हाला नवीन वीज कनेक्शन देणार नाही अशा पद्धतीचा सुद्धा चुकीचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता तिथं सोलर पंपाच्या माध्यमातून तिथं इतक्या खालून पाणी उपसा होऊ शकत नाही, त्याच्यामुळे सिंचनाचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे नवीन कनेक्शनच्या बाबतीतसुद्धा सरकारने विचार करायची आवश्यकता आहे. आणि त्याचबरोबर विविध नगरपालिकेचे जे प्रश्न आहेत ते विविध नगरपालिकेच्या प्रश्नाच्या बाबतीतसुद्धा इथे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते त्याच्या बाबतीतसुद्धा मी त्यांना सांगितलं की महत्त्वाचे प्रश्न जे असतील मी स्वतः तुमच्या नगरपालिकेमध्ये तुमच्याबरोबर एक एखादी मिटिंग लावून याच्याबद्दल चर्चा करू. आणि त्याचबरोबर स्मार्ट मीटरचा जो प्रश्न प्रश्न आहे, स्मार्ट मीटरचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यासाठी सरकारने आता जबरदस्तीने स्मार्ट मीटर लावणं चालू केलेलं आहे. जिथं बिचारे ख गावखेड्यात जातात, जिथं कोणी विरोध करत नाही, त्यांना समजत नाही, तिथं मीटर लावून देतात आणि जिथं विरोध होतो तिथं मीटर लावत नाही. त्याच्यामुळे सर्वांना आम्ही आमच्या प्रत्येक भाषणामध्ये सांगतो की मोठ्या प्रमाणात स्मार्ट मीटरच्या बाबतीत तुम्ही सतर्क राहिलं पाहिजे. कोणी स्मार्ट मीटर लावायला आलं तर त्याला स्मार्ट मीटर लावू दिलं नाही पाहिजे. इथे मधल्या काळामध्ये काटोलमध्ये दिगंबरजी डोंगरे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी एकत्र येऊन या स्मार्ट मीटरच्या बाबतीत सुद्धा एक मोठा मोर्चा काढला. मी सुद्धा नागपूरला अनेकदा पत्रकार परिषद घेऊन हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटरच्या बाबतीतला निर्णय जो आहे तो मागे घ्यावा, कारण की याच देवेंद्र फडणवीसनी मागे कबूल केलं होतं की आम्ही स्मार्ट मीटरची योजना राज्य शासनाची होती, पण ती आम्ही आता स्थगित केली आहे, ती आम्ही राबवणार नाही. पण आता नवीन विधानसभा झाल्या, निवडणुका झाल्या, आता नवीन सरकार आलं तर यांनी आता निवडणुका झाल्या म्हणून आता परत ती योजना त्यांनी त्यांना राबवण्याचं चालू केलं आहे. असे अनेक विषय या सरकारच्या बाबतीत आहे. त्याच्यामुळे पिंटूजी देशमुख आणि सर्व सहकारी इथे उपोषणाला बसले. या उपोषणाला
स्थानिक उमेदवार, स्थानिक आमदार जे काटोलचे आहे सत्ताधारी पक्षाचे, तरीसुद्धा या काटोल विधानसभेमध्ये साखळी उपोषणासाठी बसावे लागते, या बाबींकडे आपण कसे पाहता?
कसं आहे, हे जे मुद्दे आहेत हे मुद्दे जे आता सध्याचे आमदार आहेत त्यांनी विधानसभेमध्ये मांडायला पाहिजे. आता जेवढे अधिवेशन झाले त्या अधिवेशनामध्ये तुम्ही माहिती घ्या की आपल्या विधानसभाचे आपल्या काटोल नरखेड भागातले किती प्रश्न, कोणते कोणते प्रश्न त्यांनी मांडलेत आणि त्याला न्याय मिळवून दिला. त्याच्यामुळे हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सातत्याने आमदारांनी ते विधानसभेमध्ये मांडलं पाहिजे. विधानसभेमध्ये सर्व मुख्यमंत्रीपासून सर्व मंत्री राहतात, आमदार राहतात, ते ते निर्णय होतात. पण कोणत्याही पद्धतीनं आपल्या विधानसभेचे प्रश्न तिथे आपल्या आपल्या मतदारसंघाचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्यात आलेले नाही. हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे असे महत्त्वाचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न आमदारांनी केला पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये शिक्षण घोटाळा प्रकरण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं दिसत आहे.
शिक्षक घोटाळा जो आहे की शालार्थ I D जो घोटाळा आहे त्याच्या बाबतीत मीच हा प्रश्न उचलला, मीच हा प्रश्न लावून धरला. त्याच्यामुळे ती आता एस आय टी बसवण्यात आली आणि याच्यामध्ये जे बिचारे बी एड झालेले आहेत, जे डी एड झालेले आहेत त्यांना नोकऱ्या मिळ मिळाल्या नाही, पण ज्याला ज्याचं क्वालिफिकेशन नाही आहे त्याला शाळेमध्ये नोकऱ्या मिळाल्या. आणि जे नोकरी करतात, जे शासकीय पगार उचलतात, जे त्या शाळेचा पगार उचलतात, त्याला जर विचारलं ती शाळा कुठं आहे तर ती शाळासुद्धा त्याला माहीत नाही. आपल्याच गावचे काटोलचेच आहेत अनेक लोक, त्यांना विचारलं की तुम्हाला तुम्ही फलाना फलाना शाळेत नागपूरमध्ये कुठं आहे बरं सांग बरं कुठं आहे, तर त्याला माहीत नाही कुठे शाळा. नोकरी शाळेत करते, पगार शाळा त्या शाळेचं उचलते, शासनाचं उचलते आणि
शाळेचा पत्ता नाही.
शाळेचा पत्ता नाही, माहीतच नाही शाळा. आता त्याची सगळ्या चौकशी लागलेली आहे. आम्ही त्याच्यावर लक्ष देऊन आहे त्याच्यामध्ये की कोणत्याही पद्धतीनं या अशा पद्धतीनं ज्यांनी हा घोटाळा केला त्याची व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्याकडनं सर्व पैसे वसूल केले पाहिजे.